नमस्कार. आपण मागच्या वेळेला अवधूतांनी केलेल्या 24 गुरुमधले आपण सूर्याची ज्ञानपूजेचा विचार केला आणि आता सृष्टीमधल्या एका पक्षाला गुरु केले अवधूतांनी, ते अतिशय सुंदर आपण वर्णन ऐकूया त्याचं. ते म्हणजे कपोत म्हणजे कबूतर. आपल्याला सगळ्यांच्या ओळखीचा आहे हा कबूतर, कारण आपण गॅलरीमध्ये इकडे तिकडे पाहतो तेव्हा कबूतर आपल्या दृष्टीला पडतोच. अशा ह्या कबुतराचं मनुष्य जीवनाची इति कर्तव्यता कोणती आहे आणि म्हणून त्याच्या परिवाराचं वर्णन करून आपल्याला समजावून दिलेलं आहे त्यांनी अवधूतांनी. तर पहिल्यांदा कबुतराची गोष्ट कथा काय आहे ते बघूया आपण, कारण भागवतामध्ये अतिशय सुंदर चित्रण आहे त्याचं. कबूतर एकटाच असतो पहिल्यांदी, नंतर मग त्याला कबुतरीण भेटते काही दिवसांनी, मग दोघं एकत्र राहू लागतात आणि खूप एकमेकावर प्रेम करतात अगदी. आणि नंतर मग त्यांना दोन पिल्लं होतात. दोन पिल्लं झाल्यानंतर दोन्ही मोठी होतात. मोठी झाल्यानंतर त्यांना ते आपलं भक्षण शोधण्याकरता उडू लागतात आणि उडू लागल्यानंतर ते आपलं रोज भक्षण आपलं आपलं मिळवायचे. तर त्याच्यामध्ये एकदा पारधी काय करतो, त्यांना दोन्ही पिल्लांना त्यात अडकवतो जाळ्यामध्ये. आणि हे बघितल्यानंतर कबुतरीण तिथे जाते तर बघते तर तिला खूप ती विव्हळ होते, तिला अतिशय दुःख होतं. आणि मग तिला हे बघितल्यानंतर ती हताश होऊन जाते, दुःखामध्येच ती तिथे बसते. तेवढा तो तिच्यावर पण जाळी टाकतो आणि तिला पण त्याच्यात पकडतो. आणि आता तिघं जण त्याच्यात गेल्यानंतर कबूतर येतो, तो बघतो तर तिघही जण त्याच्यात आहे, तर माझं जीवनात काही आता अर्थच नाही. किती आपण छान राहत होतो, किती आपण एकमेकाला प्रेम करत होतो आणि माझा परिवार किती चांगला होता आणि आता आम्ही आता एकटा काय करणार, असं ह्या विचारामध्ये त्याचं इतका दुःख, इतकं विव्हळ आणि इतका हताश झालेला असतो की तो त्याच्यात जाळीतच जाऊन उडी मारतो. आणि मग पारध्याचं काम होतं, तो चौघांनाही पाठीवर टाकतो आणि निघून जातो. म्हणजे अवधूतांना सांगायचं आहे की आपल्याला भगवंताने जे जीवन दिलेलं आहे त्याचा विचार करा. ज्ञान बुद्धी देऊन पाठवलंय आपल्याला, बुद्धी आणि शक्ती देऊन देवाने आपल्याला पाठवलं आहे. मनुष्य जन्म एकदाच मिळतो आणि तर विचार करण्यासारखे की माझं जीवन म्हणजे काय फक्त परिवारच आहे का? पण माझ्या जीवनामध्ये माझ्या जीवनाची इति कर्तव्यता काय, जीवन म्हणजे काय, जीवन कशाकरता जगायचं असतं. जीवनामध्ये देह, पत्नी, पुत्र, घर, नोकर चाकर, विषय हे सगळे मिळालेले आहेत. मग त्याच्यातच आसक्ती निर्माण करायची का, त्याच्यातच मोह निर्माण करायचा का, त्या मोहातच राहायचं का? पण जे कोणी निर्माण केलेत याचा विचार करण्याकरता बुद्धी देवाने दिलेली आहे, ज्ञान देवाने दिलेले आहे, त्याचा विचार करा. ज्या देव प्रत्येक ठिकाणी तो सांगतो की मी सर्व ठिकाणी आहे, त्या अर्थी आपल्याला हीच ब्रह्मविद्या आहे असं आपल्याला समजलं पाहिजे. आणि म्हणून आसक्ती आणि मोहातनं दूर होण्यासाठी जागृत जीवनाची विद्या, जागृत जीवन कसं असतं हे आपल्याला अवधूतांनी छान समजून सांगितलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला पहिला प्रश्न निर्माण झाला की असं कोणाचं झालं होतं, तर आपल्याला वाल्या कोळीचं आठवेल की त्याचं जीवन कसं झालं होतं परिवारासाठी आणि म्हणून त्याला नारदांनी कसं बाहेर काढलं आणि नामस्मरणाला लावलं. तसं संतांचे विचार घेऊन, ग्रंथांचे विचार घेऊन, त्याच्यावर चर्चा करून, त्याच्यावर एकमेकाविषयी विचार करणं हीच अंतिम जीवनाची ती कर्तव्यता आहे. फक्त परिवार म्हणजे जीवन नाही असं अवधूतांना सांगायचं आहे. आणि म्हणून रामदास स्वामींनी पण सांगितलेलं आहे की फक्त आसक्ती आणि मोह ज्याच्यात असेल तो पडत मूर्ख आहे. आणि म्हणून आपण पण ह्या गोष्टी लक्षात ठेवूयात आणि अवधूतांनी सांगितलेली शिकवण की मनुष्य जन्माची इति कर्तव्यता काय आहे असं लक्षात घेऊयात, त्याचा विचार करूयात, एकमेकांना सांगूयात आणि जीवन हा हे अतिशय यशस्वी भगवंताच्या चरणी अर्पण करूयात. अवधूतांनाही नमस्कार आणि कपोताला पण नमस्कार करूयात, कारण ते गुरु आहेत आज आपले. नमस्कार.